आपण जर 2 कोटी नामस्मरण केलं तर आपल्याला संपत्ती प्राप्ती होते. लक्ष देऊन ऐका आणि जाताना घरी घेऊन जा, कारण आम्ही खूप लांबून येतो, जीव तोडून सांगतो घसा कोरडा पडेपर्यंत. एवढीच अपेक्षा असते की आम्ही जे सांगितलेलं तो बरोबर आहे ते तुम्ही घरी घेऊन जा, आणि जे बरोबर आहे जे शास्त्र सांगतं तेच आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. इतर कुणी काय सांगतं मला त्याच्याशी घेणं देणं नाही. आपण 1 कोटी नामस्मरण केलं तर आपल्याला आरोग्य प्राप्ती होते. 2 कोटी नामस्मरण केलं तर संपत्ती प्राप्ती होते. 3 कोटी नामस्मरण केलं तर यशकीर्ती लाभ मिळतो. 4 कोटी नामस्मरण केलं तर कामक्रोधादी विकार जातात. 5 कोटी नामस्मरण केलं तर इहलोकीची सर्व सुखे प्राप्त होतात. 6 कोटी नामस्मरण केलं तर ज्ञानप्राप्ती होते. 7 कोटी नामस्मरण केलं तर अनुकूल पती पत्नी मिळते. 7 कोटी नामस्मरण केलं तर अनुकूल पती पत्नी मिळते. 8 कोटी नामस्मरण केलं तर अपमृत्यू टळतो. 9 कोटी नामस्मरण केलं तर स्वरूप साक्षात्कार होतो. आपण जर 10 कोटी नामस्मरण केलं तर संचित कर्मनाश होतो. 11 कोटी नामस्मरण केलं तर प्रारब्ध कर्मनाश होतो. आपण जर 12 कोटी नामस्मरण केलं तर आपलं क्रियमाण कर्म संपतं. आपण जर 13 कोटी भगवंताचं नामस्मरण केलं तर ज्या देवाचं आपण नामस्मरण करतो तो देव प्रत्यक्षात आपल्याला भेटतो. समर्थ रामदास स्वामींनी 13 वर्षात 13 कोटी भगवंताचं नामस्मरण केलं होतं. प्रत्यक्षात प्रभूंनी त्यांना भेट दिली होती. आणि आपलं नामस्मरण जर 13ही कोटींच्या पुढे गेलं तर ज्या देवाचं आपण नामस्मरण करतो तो देव प्रत्यक्षात मागे पुढे उभा राहतो. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोनी, किंवा मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया अघात निवाराया. ज्या देवाचं आपण नामस्मरण करतो ना तो देव प्रत्यक्षात आपल्या मागे पुढे उभा राहतो. म्हणून आपण भगवंताचं नामस्मरण हे आपण केलं पाहिजे. भगवंताने एवढा सुंदर आपल्याला नरदेह दिलाय. नरदेह निधान लागले हे हाती, उत्तम सार उत्तम गती, या देहाने देवची होईन म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावे. आपण जर प्रयत्न केला ना तर या देहाने आपल्याला देव बनून मुक्त होता येतं. कबीर बाबा सांगतात, पशु का होत पन्हैया नरका कछु ना होय, पशु का होत पन्हैया नरका कछु ना होय, नर एक बार करणी करे तो नर का नारायण बन जाए. या जन्मामध्ये आल्याच्या नंतर आपण जर एकदा प्रयत्न केला ना, या जन्मामध्ये आल्याच्या नंतर आपण एकदा प्रयत्न केला, या नराचं नारायण बनून मुक्त होता येतं. एवढा सुंदर नरदेह आणि एवढी ही संधी आपल्याला भगवंतानं दिली. मनुष्य देहाचे निज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा हा अधिकार कृपावलोकने दिला. सुंदर असा नरदेह भगवंतानं तुम्हा आम्हाला दिलाय, मग आपण का संधीचं सोनं करू नये?
मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना डोल रे. अब तो मिला है, फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. अब तो मिला है, फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना डोल रे. अब तो मिला है, फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. अब तो मिला है, फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे.